नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील जोगवडी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 23 जुलै रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, त्याचबरोबर या मैदानाचे नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
महेंद्र भगवान मानवर.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होते?
बुधवार दिनांक 23 जुलै 2025 रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त संपन्न होणार आहे.
बरं दादा, मैदानाचं ठिकाण काय?
मैदानाचं ठिकाण आपले जोगवडी मोरगाव शिव.
ते आहे. आणि आजूबाजूला ठिकाण म्हटलं दुसरं काय?
ते दुसरं पहिलं बिनजोडचं मैदान झालं होतं इथं आंबेपाटीवरती, त्यातून 1 किलोमीटर अंतरावरती,
हां, म्हणजे आता 20 तारखेला मैदान होणार आहे, तिथून अर्धा एक किलोमीटर त्याच रोडने पुढे आले की.
तिथून अर्धा 1 किलोमीटरच्या अंतरावर, त्याच रोडने पुढं आल्यावरती
दादा, काय सांगाल मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
आपलं ओपन मैदान आहे.
बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
आता आपल्याला उद्या संध्याकाळपर्यंत नाही तर परवा दिवशी सकाळी आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला भेटेल.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
यांच्या नियमाटीनुसार पार पडणार.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहिजे?
बारामती तालुका संघटना.
बरं, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
1,01,001 रुपया आणि मानाच्या 2 डाली. 2 नंबरला 81,001 रुपया व मानाच्या 2 डाली. तृतीय क्रमांक आहे 61,001 रुपया मानाच्या 2 डाली. चतुर्थ क्रमांक आहे 41,001 रुपया मानाच्या 2 डाली. पंचम क्रमांक 21,001 रुपया मानाच्या 2 डाली. सहावा क्रमांक 15,001 रुपया मानाच्या 2 डाली. सातवा क्रमांक 11,000 रुपये 2 डाली.
प्रवेश फी किती दादा?
1,000 रुपये.
1000 रुपये प्रवेश फी. मैदानाची ऑनलाईन नोंद चालू झाली का दादा?
आता 16 तारखेपासून आपण ऑनलाईन नोंद चालू करतोय.
बरं, आणि काय आव्हान करताल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडी मालकांनी आपल्याला होता होतो जास्तीत जास्त सहकार्य करावं,
बरं, आणि अजून काय सांगाल दुसरं आव्हान?
ते करावे.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. नवनाथ बाबूराव मानवर.
दादा काय सांगाल, पहिल्यांदाच या ठिकाणी मैदान होते ह्या फाटीवरती, तर आता आपण वळूयात मैदानाकडं.
हां,
मैदानातलं माती कशी, रान कसं आहे?
मैदानाची माती म्हणजे तांबडं आणि काळं थोडं मिक्स आहे आणि रान उराडीचं आहे थोडं, म्हणजे सपाट उराडी दोन्ही मिक्स आहे.
मिक्स आहे. हां, दोन्ही मिक्स आहे, सपाट उराटी दोन्ही मिक्स आहे.
उराडी दोन्ही मिक्स आहे.
एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत दादा?
एकूण मैदानामध्ये 10 फाटे आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
14 फुटाचं अंतर आहे.
त्याचबरोबर आता हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळं खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
7 गट.
7 गट.
7 गट.
त्याचबरोबर पल्ला किती ठेवण्यात आला आहे परफेक्ट टेपने मोजून?
परफेक्ट सगळे आपले नाही का बारामती तालुक्याचे संघटनेचे लोक बोलवून 850 रुपये फुटाचा पल्ला ठेवण्यात आलेला आहे.
हां, बरं. निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
700 ते 800 फूट जागा आहे.
जागा. त्याचबरोबर पुढे डांबरीचा रस्ता आहे, त्या कडेला चारी ती बुजवली जाणार कसं?
ते 20 तारखेपर्यंत सगळं क्लिअर करणार त्यांना येईल आणि 20 तारखेला आंबेपाटीवरती मैदान आहे.
बर, हां
कोणाला काही शंका असेल तर त्यांनी स्वतः येऊन मैदानात पाणी करून जावं.
हां, बरं. त्याचबरोबर दादा, एकूण मैदानाला किती टक्के बॅरिकेड असेल?
80% बॅरिकेड आहे मैदानाला.
त्याचबरोबर जे मैदानापासून लांब आजूबाजूला ज्या विहिरी आहेत, त्या विहिरींना ट्रॉल्या लावून बॅरिकेटिंग करून सुरक्षेच्या सगळ्या उपाययोजना केल्या जातील का?
100% दोन्ही वेरियनला ट्रॉल्या लावल्या जातील, कारण बैलगाडा मालकांचे विचार केला आहे.
विचार केला जाईल. बरं. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
पट्टी आहे,
बरं. खाली तिथं कॅमेरा आहे.
कॅमेरा आहे,
त्याचबरोबर निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत दादा?
2 कॅमेरे
सेमीफायनल फायनलला ड्रोन उडवला जाईल.
उडवला जाईल.
त्याचबरोबर खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहिल?
धनावडे बापू कोरेगावकर,
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार?
सुनील मोरे पुसेगाव आणि मयूर तळेकर विंग,
आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार?
ST channel
बरं. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
पडेल.
बरं. अजून काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
मी बैलगाडी मालकांना एकच आव्हान करेल की आपलं मैदानाचं अहिल्यादेवी जयंतीनिमित्त अहिल्यादेवी केसरी 2025 पर्व पहिले आणि आपण चांगल्यात चांगलं जेवढं मैदान घेता येईल तेवढं घेणार आहे आणि निकाला बिकाला नाही का म्हणजे कुणावरती अन्याय असा होणार नाही.
बर
सगळे म्हणजे नाही का अखिल भारतीय संघटनेचे लोक, आमच्या बारामती तालुक्याचे सगळे संघटनेचे लोक इथं हजर असतील. त्यामुळे ज्यांना लवकरात लवकर जेवढी नोंद करता येईल तेवढी त्यांनी नोंद लवकरात लवकर करावी, म्हणजे जेणेकरून आम्हाला आदल्या संध्याकाळचे लॉट काढता येतील लाईव्हमध्ये.
बरोबर बरोबर आहे. अतिशय उत्तम सांगितलं दादा. त्याचबरोबर तुम्ही 20 तारखेला मैदान आहे, त्याच्यामुळे 20 तारखेला कोणी आलं तर मैदानाची पाहणी करून जा. ही पण तुम्ही बैलगाडी मालकांना सांगितलं, काय सूचना असल्या तर का सांगा आम्हाला, ते तर काम करणारच आहेत.
हां, आवर्जून आवर्जून हां
जे अडथळे तांत्रिक त्रुटी आहेत ते सगळ्या दूर केल्या जाणार आहेत.
हां 20 तारखेपर्यंत महिन्यात पूर्णपणे टोटली 100% क्लिअर होईल.
त्याचबरोबर आता पावसाचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे आपल्याकडून पावसाच्या संदर्भातले अपडेट वेळोवेळी व्हॉट्सॲप ग्रुपवरती बैलगाडी शर्यत क्षेत्रातले जे व्हॉट्सॲप ग्रुप आहेत त्यांच्यावरती दिले जातील का?
दिले जातील, दिले जातील.
ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली आहे का?
हो, 2 टँकरचे पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
बरं. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे का?
हा, ॲम्ब्युलन्सची बी व्यवस्था केलेली आहे.
बरं. आता काय आव्हान करताल पुन्हा एकदा जास्तीत जास्त नोंद करण्याच्या संदर्भात?
पुन्हा एकदा मी बैलगाडी मालकांना एकच आवाहन करेल की जेवढं जास्तीत जास्त गाड्या नोंद करता येतील तेवढ्या करा आणि कमिटीला सहकार्य करा.
पशुवैद्यकीय अधिकारी असणार आहेत आणि आता ह्या भागामध्ये पहिल्यांदाच मैदान होते, त्यामुळे निकाल रेषेवरती पुढं पब्लिक थांबू नये म्हणून कशा पद्धतीने गर्दी कशी कंट्रोल केली जाणार आहे?
असणार आहे. नाही, गर्दीला भरपूर म्हणजे बऱ्यापैकी कंट्रोल केलेली आहे. आम्ही एक काथी आणला आहे, ते ऑइलमध्ये बुडवलेला आहे आणि साईडने लोक उभे करणार, ते काथी आडवा धरणार आहे आम्ही, जेणेकरून पब्लिक निकाल रेषेवरती येणार नाही, याची पूर्णपणे आम्ही दक्षता घेतलेली
हां, बरं. बैलांच्या सुरक्षेची पूर्णपणे काळजी घेतली जाईल का? त्या पद्धतीने सगळं मैदान पार पाडलं जाईल का?
आहे. त्याचप्रमाणे मैदान पार पाडले जाईल.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक अभिभैया तावरे पाटील. अभिभैया नमस्ते.
नमस्ते.
आज तुम्ही मैदानाची पाहणी केली, आता मैदानांना सुरुवात झालेली आहे, तर काय सांगाल? फाटीची पाहणी केली, आयोजकांनी कशा पद्धतीने या ग्रामस्थांनी सहकार्य केले आपल्याला?
10-15 दिवस झाले हे एवढ्या फाटी आदबल्यात की एक नंबरची फाटी त्यांनी तयार केलेली आहे आणि जवळजवळ आतमधलं अंतर पण त्यांनी 14 फूट दोन्ही बैलांना पळता येण्यासाठी योग्य असं अंतर ठेवलेलं आहे.
पल्ल्याच्या संदर्भात काय सांगाल?
पल्ला एक 850 फूट ठेवलेला आहे त्यांनी आणि पुढे पण जागा एक 700-800 फूट जागा मोकळी आहे आणि साईडला पण 40-50 एकर मोकळे आहे बैल बांधण्यासाठी.
आणि पुढे बरं, आता आपण वळूया मैदानाच्या नियम अटींकडं. या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावर निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
गटाला सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल.
ती गाडी बाद केली जाईल. संपूर्ण 3 गटाचा
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी? त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे निर्णय त्याच नियमाने होईल.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे, याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीने निर्णय असेल ना?
हो.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय?
गटाला समान गाडी उतरली तर दोघांना चाल पुढे दिले जाईल, पण सेमीला झालं तर ठीक, नाही तर चिठ्ठी उडवली जाईल.
चिठ्ठी उडवली जाईल. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
काय ते अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत त्याच्याप्रमाणे
त्याच पद्धतीने असणार. त्याचबरोबर फायनलला एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
ती गाडी फायनलपर्यंत जरी पोहोचली तरी ती बाद करू शकतो, एवढी सांगतो तुम्हाला.
बरं, त्याचबरोबर डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
पूर्ण पूर्ण मैदानाचं
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय हे असणार आहे?
त्यांनी फक्त मोबाईलमध्ये प्रूफ दाखवला तर त्यांची गाडी बाद करू.
बाद करण्यात येईल. त्याचबरोबर आपण या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल? आयोजक नवीन आहेत, पहिल्याच वर्षी मैदान घेतले, मात्र त्यांनी सुद्धा आव्हान केलं की 20 तारखेला मैदान आहे, तुम्ही येऊन इथं येऊन पाहणी करा, काय तर त्रुटी असतील तर सांगा आणि सगळ्या सुरक्षेच्या उपाययोजना राबवणार आहेत असं त्यांनी हमी दिली आपल्याला या मुलाखतीच्या माध्यमातून. त्याच्यामुळं काय आव्हान करतात?
आयोजक नवीन आहेत पण त्यांनी एवढ्या चांगल्या पद्धतीने मैदानाची हे केलेलं आहे आणि या मैदानावर येण्यासाठी पण जवळजवळ 2-3 रोड आहेत आपल्याला. जेजुरी रोड आहे, आंबी पाटी रोड आहे, मोरगाववरनं डायरेक्ट रोड आहे आंबी मोरगाव शिवला. तर सर्व बैलगाडी मालकांना मी नम्रतेची विनंती करतो की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर नोंद करावी आणि सहकार्य करावे कमिटीला.
मैदान सकाळी किती वाजता चालू होईल आणि दुपारी 4 वाजेपर्यंत फायनल होईल या मैदानाचा?
मैदान सकाळी 9 वाजता चालू आहे. 100%, कारण की आमच्या भागातलंच हे विशेषच आहे, 4-5 वाजेपर्यंत फायनल होतीच.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत या परिसरातील ज्येष्ठ बैलगाडी मालक नवनाथ भाऊ भोसलेत. भाऊ नमस्ते, काय सांगाल?
नमस्ते.
मैदान तुम्ही पाहणी केली, तुम्ही पण बैलगाडी मालक आहे.
मैदान जोगवडी गावात आमच्या पहिल्यांदाच भरलेलं आहे.
बरं,
मैदान पूर्ण संघटनेच्या नियमानुसार होईल आणि सर्वांनी सहकार्य करावे.
आणि ऑनलाईन नोंद
ऑनलाईन नोंद 16 तारखेपासून चालू केलेली आहे. 22 तारखेला संध्याकाळी सर्वांच्या समोर ऑनलाईन पद्धतीने चिठ्ठ्या काढल्या येतील.
चालतंय, धन्यवाद.
भैरवनाथाच्या नावानं येळकोट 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 येळकोट.